जय महाराष्ट्र मी शिंदे शिंदेसाहेबांच आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचं मी धन्यवाद देतो तसेच शुभेच्छा प्रदान करतो आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे मी दोन हजार चार ते नऊ सुरुवातीला मध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही परंतु दहा पासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात राज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कस पार पाडेल अशी आई पाई प्रार्थना करतो विश्वाने देव सवित दुलिता आणि परवा यात भद्रांतांना असावा तम्बकम जजा महे सुगंधिन पुष्टि वर्धनम मुरवार कोई बंधनान मृत्यु और मोक्ष यमाम रतात काल हर दुख हर दारिद्र हर कष्ट हर रोग हर हर हर, हर महारे गिले चौदह पंद्रह वर्ष मी हाँ यह है दोन ये आई पसंद मना मैंने ये जो मंत्र है देश भरोंगे मी माझी कामं करत होती कारण मी फिल्मलाईन व पॉलिटिक्स यापासून लांब झालवतो मला असं वाटते की आपली जी कृपा झाली आहे मी धन्यवाद तर देतोच परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम ही वफादारी व इमानदारीने मी वाजवे व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेन मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची कारण वर्षानुवर्ष विरार पासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झालेले तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे कारण की महाराष्ट्राची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात जगणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्या जगात जे आहे आले आहे आणि त्यात मला असं वाटतं की मी फार वर्षापूर्वी दहा मिनिटांची स्पीच दक्षिण पद्धतीत दिली होती आज पुन्हा ही दहा मिनिटांची स्पीच जी आहे आईच्या कृपेनं देवाच्या कृपेनं ही ही स्पीच स्पीच नसून न व्हाता ती सक्त व्हावी अशी मी प्रार्थना करतो कारण फिल्म सिटी हे जे आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे ही जगत। असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात मुंबई इज द मॉडर्न सिटी आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर मला असं वाटतं त्याने फिल्म सिटी ते मॉडर्न तर आहेच फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला त्यापासून आता जास्त सुंदर दिसते प्रोग्रेस दिसतोय आणि हा जो सौंदर्यीकरण सब्जेक्ट आहे हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय हवा असो रस्ते असो क्लीन आहे कामं जी आहेत ची असो किंवा जी ची असो ते सुरुवात झाली आहे मला असं वाटते की माझ्यावर जी वर्षानुवर्ष ही जी शिवकृपा राहिली शिवाजींची कृपा राहिली किंवा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची माझ्यावर कृपा राहिली मी ते माझ्या आई वडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीनं जुडेल परंतु ही कृपाच आहे आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो